श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 7 डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यातला येणारी संकष्टी चतुर्थी. अखेर संकष्टी चतुर्थी असे म्हटलं जातं की शास्त्र अनुसार चतुर्थीच्या व्रत विशेष मानलं जातो. ह्या तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातली सर्व समस्या आणि त्रास दूर होतोय. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या बुद्धिमत्त विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत कल्याण आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होतं. श्री गणेश हा 14 विद्या आणि 64 कलस अधिपती देवता आहे. ते दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा श्री गणेशाच्या पूजा करून अथर्वशीर्षाचा पाठ करावे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 8:19 पासून ते दुपारी 1:31 पर्यंत आहे. तसेच संध्याकाळी 5:24 पासून ते रात्री 10:31 पर्यंत असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राच्या दर्शन आणि पूजा करून सोडावे जातो आणि चंद्रोदय जे आहे तर 8:34 असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट आपल्या बाप्पांच्या पूजा केल्याने संकटापासून मुक्त मिळतो. तसेच गणपती बाप्पाच्या पद्धत बुद्धीच्या देवता मानल्या जाते. दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाच्या पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळतो. धार्मिक दृष्टी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केला जातं आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीला सकाळी समोर सकाळी आपल्या उंबरठ्यावर समोरट्यावर ठेवा हा एक वस्तू, उंबरठ्यावर ठेवा हे एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांच्या दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या दारामध्ये अखंड माता लक्ष्मीचे आगमन हे होणार आहे. तिथे तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणार जो दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या भरभरून अशी प्रगती होणार होणारच. तर ही ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणती वेळात ठेवायची याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनलाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन मिळत राहील. एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरूणामध्ये गणपती बाप्पाचे स्मरण करायचे आहे आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे आणि यानंतर स्वच्छ स्नानही करायचे आहे. जर तर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळे रंगाच्या वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे आहे, कारण कोणतेही सेवा किंवा कोणतेही उपाय जर आपण अग्नीने साक्षीने केलं तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलता ही प्राप्त होतो असतो. यानंतर आपल्याला सूर्योदयाला जल अर्पण करायचे आहे आणि आपल्या विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पाच्या मूर्ती असेल तर त्यांना तामानमध्ये घ्यायचे आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचे आहे. 11 वेळी पाण्याने गणपती बाप्पांच्या अर्पण करायचे आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः मंत्राच्या जप करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायच्या. गणपती बाप्पाच्या हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून ते घ्यायचे आहे. यानंतर जो तीर्थ अर्पण तयार केलेली आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं हे गणपती बाप्पांच्या जलाभिषेक केलेला तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बरेच प्रमाणामध्ये वाढती होतो असतो. त्यानंतर गणपती बाप्पाच्या आपल्याला जास्वंदाच्या फूल अर्पण करायचे आहे. त्याच्याबरोबर दुर्वाचे 21 दुर्वाच्या जोडी आपल्याला अर्पण करायचे आहे. जोडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या गोडाच्या नैवेद्य हा दाखवायचे आहे. तुम्ही लाडू मोदकाच्या नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गूळ खोबऱ्याच्या नैवेद्य दाखवलं तरी चालेल.
दिवसभर आपल्याला व्रत करायच्या. संकष्टी चतुर्थी पठन किंवा व्रतकथेच्या पठन किंवा श्रावण करायच्या. रात्री चंद्र उगवल्यानंतर ना आपल्याला चंद्राला जलार्पण करायच्या, फुलं अर्पण करायचे आहे आणि यानंतर ना आपल्याला मनातली इच्छा बोलायची आहे. अशा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहत असतो. त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचे आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करायचा तर उपाय आपल्याला सतत चतुर्थीच्या दिवशी सकाळी करायच्या. देवपूजा करून झाल्यानंतर ना आपण लगेचच हा उपाय करायचा. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेच्या अगोदर ह्या उपाय जो आहे करू शकता. यानंतर ना तुम्हाला हा उपाय जो आहे तर करता येणार नाही. आता हा उपाय करण्यात आपल्याला एक मातीच्या पंती ही घ्यायची. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक असे लहरी असतात. मातीच्या पंती ही पंचतत्वापासून बनवलेली असतो. आता हा मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीच्या एक वात करून लांब वाती टाकायच्या असतो. या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गायच्या तूप टाकायच्या. पण आता काही कारणास नसेल तुमच्याकडे शुद्ध गायच्या तूप तर रोजच्या देवपूजामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळदही टाकायचे. असा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळदी आणि कुंकूच्या एक स्वास्तिक जे बनवून घ्यायचे आहे. आता या स्वास्तिकावर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदूळावर आपण जे दिवे तयार केलेले आहे ते प्रज्वलित करून घ्यायचे आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे. तीळ हे गुण गणपती बाप्पांना अतिशय प्रिय. त्यांच्याबरोबर आपल्याला एक मनी प्लांटच्या पानसुद्धा घ्यायचे आहे. ते मनी प्लांटच्या पान आपण घेणार आहोत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे. अखंड असावे, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावे. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट संबंध बुध आणि कुबेर ग्रहाशी असल्याची सांगितलेले जातं. बुध ग्रह अधिपती हे गणपती बाप्पा आहेत आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. म्हणूनच मनी प्लांट झाड आपल्या घरामध्ये लावण्यामुळे आपल्याला घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या संकट विघ्न हे येत नाही. तसेच कुबेर देवता हे धनाच्या देव आहे. म्हणून जर त्यांच्या कृपा आपल्यावर झाली तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकत राहतो. असेच मनी प्लांटच्या साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूप सुद्धा म्हटलं जातं.
मनी प्लांटमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकत राहतो. मनी प्लांट योग दिशा ही दक्षिण पूर्व कोणी आहे. मनी प्लांट पूर्व दिशेला ठेवलं तर योग्य मानलं जातं. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारत. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटबाबत अनेक उपाय आहे सांगितले आहे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर कायम टिकत राहतो. म्हणूनच आपल्याला हे एक मनी प्लांट पान घ्यायचे आहेत. पानाच्या स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे. आता एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला हे मनी प्लांट पान ठेवायचे आणि त्यावर आपल्याला मुठभर हरभराचे जी डाळ असतो तर ज्यांना आपण चना डाळ असं म्हणतो ते ठेवायचे आहे. त्याच्याबरोबर त्या हरभराच्या डाळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. आता ही हरभराच्या डाळीच्या जे प्लेट आपण तयार केला आहे ती तसेच ते दिवा आपण तयार केलेले आहे ना, ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहे. आपल्याला आता देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे आणि काही सेवा हा करायचा आहे. आपल्याला एक वेळ गणपती अथर्वशीर्षाच्या पठण करायचे. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षम पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचे. त्यांना श्रवण केला तरीसुद्धा त्यांच्या खूपच लाभ होणार आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षाच्या पठण करून झाल्यानंतर आपल्याला कलशावरतीच्या कुलक्षितीच्या पठणसुद्धा करायचे आहे. कुलक्षितीच्या पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेच्या अतिशीघ्र फळ हे प्राप्त होतो असतो. त्याच्याबरोबर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पाच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा आपल्याला हा जप करायचा आहे. सेवा करून झाल्यावर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पाला स्मरण करायचे आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहे, विघ्न आहे, ते दोष आहेत, दारिद्र्य आहे, हे दूर करण्यासाठी मनोभावी प्रार्थनाही करायची. यानंतर जो दिवा आहे तसेच जे हरभऱ्याच्या डाळीच्या प्लेट आहे ते आपल्याला तिकडंच उचलायचे नाही, आपल्याला तिथे ठेवून जायचे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरच जेव्हा आपण आता आतमध्ये येतं तर तिथे आपल्याला उजव्या बाजूला असतो, तिथे आपल्याला ही दिव्याच्या प्लेट तसेच हरभऱ्याच्या डाळीच्या प्लेट जो आहे ते ठेवायचे आहे. जेव्हा असं तीळ टाकलेली दिवा आपण आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढा पण नकारात्मक इडापिडी दोष आहे, दारिद्र्य आहे, लक्ष्मीचे अलक्ष्मी ती घरातून काढायचं पाय करून निघून जातं. कारण तिळांनी दरिद्र नाशक असं म्हटलं जातं. तसेच ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या दोष नसतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन हे होत असतो. त्याच्याबरोबर चणाच्या डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूच्या स्वरूप मानला जातो आणि अशी ही चणा डाळ आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होऊन आगमन हे करत असते. आता संपूर्ण दिवसभर आपल्याला ही हरभऱ्याच्या डाळ आणि दिवा जो आहे ते मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर ठेवायचे आणि संध्याकाळी 6 वाजल्यानंतर ना आपल्याला हे हरभऱ्याचे डाळ तिकडून उचलायचे आहे आणि घेऊन जायचे गायच्या. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या गाईला ही हरभऱ्याचे डाळ आणि गूळ खायला घ्या. आता नसेल तर गाय तुम्ही गोट्यात जाऊ शकता, गोशालामध्ये जाऊ शकते किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटलं आहे. गायच्या जवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या 2 पाय पाणी अर्पण करा, तिला आरती अर्पण करून घ्या आणि यानंतर ना गायला आपल्या हातातल्या हरभऱ्याच्या डाळ आणि गूळ जे आहे ते खायला द्यायचे आहे. असं हरभऱ्याचे डाळ आणि गुळाचे खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता हे मिळत असतो. आपल्या जीवनामध्ये असणारी तेवढा पण नकारात्मक इडापिडी दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबावर भरभूर अशी प्रगती होत असतो. ह्या दिवा आपण अर्पण प्रज्वलित केला, ते शांत झाले की त्यामध्ये ज्या वाती असतो त्या निर्मलामध्ये टाकायच्या असतो.
असे दूर आपण दिवा आपण.
त्या दिव्याखाली जो धान्य असेल ते आपल्याला एखादी झाडाखाली घेऊन टाकायचे आहे. हे सुद्धा आपल्याकडून केलेली हे एक प्रकारचे दान असतो. हे दान केल्यामुळे आपल्याला फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. अतिशय चमत्कारी असा हा उपाय केल्यामुळे आपले कितीही कठीणातली कठीण इच्छा हे साक्षात गणपती बाप्पा हे पूर्ण करतात आणि गणपती बाप्पांच्या कृपेनं आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढं बी नकारात्मक इडापिडी दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबावर भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्त आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. तर तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.